आज आकाशवाणी आयोजित 67व संगीत संमेलन याचा कार्यक्रम या ठिकाणी आकाशवाणी मुंबई केंद्रावर होतो आहे. प्रथितयश पद्मश्री असलेले कलाकार या ठिकाणी आपली कला, गीत, संगीत या ठिकाणी प्रदर्शन आणि त्याचं गायन होणार आहे. माझ्या शुभेच्छा आहेत. आणि आकाशवाणीची एक मोठी परंपरा या देशामध्ये संगीत आणि या विषयात काम करणारे गायक असतील, गीतकार असतील, संगीतकार असतील, यांची मोठी परंपरा आहे. शास्त्रीय, उपशास्त्रीय, भक्तिगीतं, भावगीतं, लोकगीतं, लोककला, लोकवाद्य, लोकसंस्कृती, नाट्यसंगीत या सगळ्यांमध्येच आकाशवाणीचं व्यासपीठ हे सामान्य कलाकाराला अद्वितीय असं व्यासपीठ कायमस्वरूपी मिळत राहिलं आहे. आणि त्यामुळे या संगीत संमेलनाचं महत्त्व महाराष्ट्रात आणि देशात खूप महत्त्वाचं आहे. त्यातही ज्या आकाशवाणी मुंबई केंद्रावर आज हा कार्यक्रम होतोय ते आकाशवाणी मुंबई केंद्र हे या जगातलं पहिलं आकाशवाणीचं केंद्र आणि त्या ठिकाणी ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची संधी मिळाली, माझं सौभाग्य आहे.